केंद्रीय मंत्री मान्य श्री रामदास आठवले यांच्यासोबत श्री रायबा मोरे यांची भेट. केंद्रीय मंत्री श्री रामदासजी आठवले यांनी रायबा मोरे यांना वसईतील आरपीआयचे कामकाज आणि इतर घडामोडी ह्याविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी काल बीकेसी इथे बोलवण्यात आले होते. रामदासजी आठवले यांनी रायबा मोरे यांना पक्षवाढीसाठी अजून जोमाने काम करा, काही अडचण आली तर थेट माझ्याशी संपर्क करा असे देखील सांगितले. रायबा मोरे यांचा झालेला मागील अपघात याविषयी देखील त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांची विचारपूस केली. त्यांच्यासोबत वसईतील असंख्य कार्यकर्ते तसेच श्रीकृष्ण मित्र मंडळ ह्यांचे पदाधिकारी देखील ह्यांच्यासोबत भेटीसाठी आलेले होते.